संत निवृत्तीनाथ महाराज समाधी पायदिंडीचे अहिल्यानगर शहरात माजी महापौर गणेश भोसले यांनी स्वागत केले. दरम्यान वारकऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरकडे प्रस्थान केलेल्या संत निवृत्तीनाथ महाराज समाधी पायदिंडीचे अहिल्यानगर शहरात माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्याकडून उत्साहात स्वागत करण्यात आलंय. विठ्ठल नामाच्या गजरात बुरुडगाव रोड परिसरातील वातावरण भक्तिमय झालं. तर या पवित्र दिंडीच्या निमित्ताने वारकऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा विशेष कार्यक्रम पार पडला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाची आठवण करून देत पर्यावरण संवर्धनाचा अनोखा संदेश या दिंडीद्वारे देण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, प्राध्यापक माणिकराव विधाते, संतोष भोसले, नामदेव भोसले, संतोष ढाकणे, राहुल बोरुडे आणि वारकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की वृक्षारोपण हे केवळ औपचारिकता न राहता त्यांचे संवर्धन करण्याचा वारकऱ्यांचा संकल्प समाजाला दिशादर्शक राहील. हजारो वर्षापूर्वी साधू संतांनी वृक्षांचं महत्त्व सांगितलं असून मानवी जीवनात त्याचं खूपच महत्त्व आहे. दिल्लीसारख्या शहराची परिस्थिती प्रदूषणामुळे भयानक झाली आहे, तरी आपण पुढचं पाऊल उचलून आत्ताच पर्यावरण संतुलनाची काळजी घेण्यासाठी वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोकचळवळ उभी केली पाहिजे. गणेश भोसले यांनी विकास कामासोबतच सामाजिक प्रश्न सोडविण्याचं काम केलंय. त्यांनी समाजात वृक्षासंदर्भात जनजागृती केली. त्यांचा वारसा संपत बारसकर हे पुढे घेऊन जात आहेत. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नवनवीन भागात नागरिकांनी वृक्षारोपण करून संवर्धनाची काळजी घेतली पाहिजे. वारकरी संप्रदायाच्या भक्तिभाव, शिस्त आणि सेवाभावाने साकारलेला हा सोहळा नक्कीच अनेकांच्या मनात अध्यात्म आणि पर्यावरण संवर्धनाचा दीप उजळवणारा ठरेल असं ते म्हणाले. तर माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले की आपल्या maharashtra ला संतांची महान परंपरा लाभली आहे. संतांनी केवळ आध्यात्मिकतेचा नव्हे तर सामाजिक जागृतीचाही संदेश दिला. वारकरी पंथ ही आपल्या संस्कृतीची जिवंत ओळख आहे. इथे जाती, धर्म, वर्णभेद नाही, इथे केवळ विठ्ठल नामाचा गजर आहे. वारकऱ्यांची सेवा म्हणजेच विठ्ठलाची खरी भक्ती होय. वृक्षारोपणासारख्या उपक्रमातून आपण संतांच्या विचारांना आधुनिक संदर्भात पुढे नेत आहोत. ही अतिशय अभिमानाची बाब आहे. संत निवृत्तीनाथ महाराज यांची पायदिंडी गेल्या चोवीस वर्षांपासून प्रभागात येते. वारकऱ्यांच्या हस्ते दहा ते पंधरा फूट उंच असणाऱ्या वृक्षाची लागवड करत त्याच्या संवर्धनासाठी टँकरद्वारे पाणी घालण्याचं काम केलं जातंय. त्यामुळेच बुरुडगाव रोड परिसर हरित परिसर म्हणून ओळखला जातोय. वृक्षाच्या माध्यमातून मोफत ऑक्सिजन घेत असतो. आपण काहीतरी निसर्गाचे देखील देणे लागतो. निसर्ग टिकवायचा असेल तर वृक्षारोपण आणि संवर्धनाशिवाय पर्याय नाहीये. यासाठी वृक्षारोपण ही लोकचळवळ होणं गरजेचं आहे असं ते म्हणाले.
तर हरिभक्त परायण गोळे महाराज गुरुजी म्हणाले की माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी गेल्या दहा वर्षांपूर्वी आमच्या हस्ते वृक्षारोपण केलं होतं. ती झाडं आज पाहून मनाला समाधान मिळालं. वृक्षांचं महत्त्व विज्ञानात देखील असून संतांनीही हजारो वर्षापूर्वी सांगितलं होतं, असं ते म्हणाले.
आणि दरवर्षी ही संकल्पना पुढे जात असताना याच्यामध्ये साधू संतांनी देखील वृक्षाचं एक महत्त्व हे आपल्याला सातत्याने सांगितलेलं आहे. आणि अनेक ऋषी ऋषीमुनी या भारतभूमीमध्ये, भारतवर्षामध्ये होऊन गेले की ज्यांनी स्वतः ध्यानधारणा करण्याकरता देखील वृक्षाची निवड केली, वेगवेगळ्या वृक्षांची निवड केली. म्हणजे असं हिंदू धर्मामध्ये देखील सांगितलं गेलं आणि विशेषतः जैन धर्मामध्ये देखील जे त्यांचे चोवीस तीर्थंकर होऊन गेले तर त्यांचा देखील वास हे प्रत्येक वृक्षापाशी होऊन गेलेला आहे. आणि म्हणून त्याचं वेगवेगळं महत्त्व प्रत्येक धर्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून वृक्ष हे त्या काळामध्ये त्यांनी म्हणजे शेकडो वर्षापूर्वी त्यांनी त्यांची भूमिका एक महत्त्व वृक्षाच्या माध्यमातून सांगितलं. पण आज त्याचं महत्त्व हे आपल्याला आता जाणवायला लागलं, कारण लोकवस्ती वाढत चालली आणि इमारती उभा राहायला लागल्या, प्रदूषण वाढायला लागलं, गाड्या पुढे वाढायला लागल्या. आणि म्हणून दिल्लीसारख्या शहराची जर परिस्थिती पाहिली तर गेल्या वीस पंचवीस वर्षापासून त्यांची अगदी भयानक परिस्थिती ही दिल्लीसारखी शहराची आज आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि दिल्ली शहर म्हणजे भारताची राजधानी आहे, तिथं एवढी भयानक परिस्थिती असताना उद्या कुठल्याही शहरामध्ये तशी परिस्थिती उद्भवू नये याच्याकरता आपल्याला जिथं जिथं गाव खेडं एखादं उदयास येईल, लोकवस्ती उदयास येईल, तिथं आपण त्याची सुरुवात, त्याची संकल्पना आपण ही वृक्षाच्या माध्यमातून ही मांडली गेली पाहिजे, त्याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि अहिल्यानगर शहरामध्ये आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून सामाजिक जीवनामध्ये वावरतो. आम्ही रस्ता असन, लाईट असन, ड्रेनेजची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, याच्यावरती आम्ही सातत्याने काम करत गेलो. पण या बरोबरीनं कुठंतरी काही चार दोन लोक आहेत राजकीय क्षेत्रामधले, त्याच्यामध्ये आपल्या अहिल्यानगर शहराचं उपमहापौर गणेश भोसले साहेब हे देखील एक वेगळं व्यक्ती व्यक्तिमत्व आहे जे वृक्षावर देखील काम करत गेलं. आणि आता ज्यांचा वारसा हा संपत बारसकर साहेबांनी आता सुरू केला, त्यांच्या पावलावर पाऊल टाकलं आणि कुठंतरी वृक्षाचं रोपणाचं काम आणि वृक्ष संवर्धनाचं काम त्यांनी देखील सुरू केलं आहे. आणि म्हणून अशा विचाराची माणसं समाजामध्ये फार गरजेचे असतात, महत्त्वाचे असतात. आणि म्हणून त्याच्या माध्यमातून हे सगळं कार्य आता ते पुढे घेऊन चाललेत. अशाच पद्धतीने त्यांनी हे सगळं कार्य आता पुढं घेऊन जावं. लोकांनी आता जिथं राहणाऱ्या रहिवासी लोकांनी हे पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, वृक्ष लावलं तर त्याचं संगोपन हे आपल्या स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून झालं पाहिजे. आज तुम्ही आपण प्रत्येक ठिकाणी जिथं नवीन भाग विस्तार तयार होतो तिथं तिथं या सगळ्या सुविधांबरोबर हा पर्यावरणाचा समतोल आपण जर राखला तर त्यातून निश्चित आपल्याला चांगली मदत होती. आता हे उन्हाळ्यात कॉन्क्रीट जरा पावसाळ्यात बरं वाटतं, पण उन्हाळ्यात फार त्रासदायक असतं. उन्हाळ्यात आपण कुठली मोठी गाडी असो छोटी गाडी असो लावायची म्हटलं तर आपण पार्किंगपेक्षा सावलीत कुठं लावतो हे पहिली पाहत असतो. त्यामुळं आपण आता प्रत्येकाने आपल्याला आता हे झाड आपण जोपासलं तर हा कॉन्क्रीटचं याच्यावर जर ऊन पडलं नाही ते गरम होणार नाही. त्यामुळे आपण प्रत्येकाने ही जबाबदारी घ्या, याला जगवा, मोठ्या मोठं करा आणि सावली जसं एखादी मा मायेची ऊब आईच्या रूपाने तयार होती तर ती मुलांना मिळत असते, तसं या झाडाची ऊब ही तुम्ही तयार करा आणि तुम्हाला त्याचा उपयोग पुढच्या काळामध्ये घडू द्या, अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अधिकचं काही बोलत नाही. आणि गणेश भोसले साहेबांनी असंच वर्षानुवर्ष आपल्या वारकरी संप्रदायाची सेवा, त्यांच्या म्हणजे विचारधारा वडिलापासूनच आहे ती अध्यात्माची धर्माची, आता त्यांनी ती पुढं अशाच पद्धतीने जशी चालू ठेवली ती अशीच पुढं जात राहील या ठिकाणी मला कुठल्याही त्या बाबतीमधली शंका नाही. आणि आपल्याही वारकरी संप्रदायातला हा एक वेगळा वारसा आपण सगळे मंडळी येत आहे. नाशिकहून आता मी सकाळीच सांगितलं की सगळी मंडळी आता ती पुढे जात असताना तुम्ही गेल्यानंतर ही आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये ही वारकरी संप्रदाय जो अहिल्यानगर शहरामध्ये येतो, इथं थांबतो, तुमचं इथं जे चरणस्पर्श होतात याच्यातनं निश्चित एक चांगली ऊर्जा ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या शहराला मिळते. असेच पुढच्या काळामध्ये तुमची दिंडी, अनेक आमच्या माता भगिनी येतात, तुम्ही सर तुमच्यासारखे लोक येतात, युवक येतात, असंच तुमचा सदैव आशीर्वाद हे आमच्या शहरावरती राहो अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला पुढच्या प्रवासाकरता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
पंढरपूर अहिल्यानगर दोन दिवसाचा मुक्काम, समाधी सोहळा असल्यामुळे या ठिकाणी दोन दिवसाचा मुक्काम होतो आहे. गेली चोवीस वर्ष गणेशजी भोसले साहेब यांच्याकडे आपण मुक्कामाला थांबत असतो, आपली सर्व व्यवस्था ते करत असतात. आजचा समाधी सोहळा आणि त्या समाधी सोहळ्याला उपस्थित राहिलेले माननीय विद्यमान आमदार संग्रामजी दादा जगताप त्या ठिकाणी तेही उपस्थित होते. आज वारकरी कसे असतात, वारकऱ्यांच्या संबंधाने काय काय अडचणी असतात सकाळच्या भाषणामध्ये त्यांनी आपल्याला बोलून दाखवल्या आणि त्याप्रमाणे नुसत्या बोलून नाही कृतीमध्ये पण आणल्या. वारकरी संप्रदाय हा विज्ञानाला सुद्धा पुरस्कृत आहेत, विज्ञान सुद्धा मानतो आहेत. मनुष्याच्या जीवनाकरता जो ऑक्सिजन पाहिजे तो ऑक्सिजन या वृक्षापासून मिळतोय आणि ते वृक्ष लावण्याचं काम आज वृक्षारोपण या ठिकाणी नऊ वर्षापूर्वी लॉन्सवर सुद्धा वृक्षारोपण आपण केलं, ती झाड आज आकाशाशी बरोबरी करायला लागलेली आहेत. आजही आपण या ठिकाणी हे वृक्षारोपण करतो. भाऊंचा जो उपक्रम आहे गणेश भाऊंचा आणि त्यांच्या ते सर्व सहकारी, त्याच्यामध्ये हा सिंहाचा वाटा आहे. सर्वात महत्त्वाचा वारकऱ्यांना सांभाळणं, ते करणं आणि त्याही पेक्षा आजचं हे वृक्षारोपण आहे हे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे. आपल्याला जे काही हाडचे आजार वगैरे होतात ते आपण एकवीस हजार सहाशे वेळा जो ऑक्सिजन घेतो आणि सोडतोय या वृक्षापासून तो आपल्याला चांगल्या प्रकारचा मिळतो आहे. म्हणून आजच्या या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या जमलेल्या सर्व भाविकांना, वारकऱ्यांना बी आणि भाऊसमत आलेले आमदार साहेबासमोर आलेले सर्वांनी जिथं जिथं जागा रिकामी असेल तिथं तिथं नर्सरीमधून रोपं घेऊन या, झाडं लावा आणि नुसते लावू नका, ते झाडं जगवा, हे फार महत्त्वाचं आहे. हा संदेश आज विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्या संबंधाने आपल्याला देत आहोत. सर्वांना धन्यवाद.
आज या वृक्षारोपणाचा कार्यक्रम वृक्षदिंडी वृक्षदिंडी या ठिकाणी आम्ही काढण्यात आली होती. त्यासाठी आपल्या नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप, प्रकाशजी वाघानगरे, संजयजी चोपडा आणि सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी होते. दादासाहेब कुल्लाळ. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आपण या परिसरामध्ये वृक्ष लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी घेत असतो. आणि ही दी दिंडी माझ्याकडे येते, निवृत्तीनाथ महाराज दिंडी सिन्नरवरून चोवीस वर्षापासून ते आपल्याकडे येते आणि त्यांच्या त्या आले का आगमन त्यांच्या दरवर्षी आपण त्यांच्या हस्ते वृक्षारोपण या ठिकाणी घेत असतो. त्याच पद्धतीने आजसुद्धा दिंडी आली आणि त्यांच्या हस्ते वारकऱ्यांच्या हस्ते हे वृक्षारोपण केलेलं आहे. त्यात उपस्थित आमदार साहेब सुद्धा होते. आणि हे झाड लावताना आपण हे झाड मोठे मोठे लावलेले झाड आहेत, आपण छोटे झाड लावित नाही. नाहीतर काय होतं, आपण झाड लावतो एक दोन तीन फुटाचं आणि त्याला दोन पाच वर्ष जर पाहिलं तरी ते एक पाच सहा फुटावर होतं आणि कधी कधी बाकरी खाऊन जाते, मग ते लावण्याचा काही फायदा होत नाही. त्याच्यामुळे आपण आता या भागामध्ये, या परिसरामध्ये जे बी झाड लावतो ते आठ दहा बारा फुटाचे झाड लावतो. हे कमीत कमी आता हे पंधरा फुटाचं झाड आहे, वीस फुटाचं झाड आहे, म्हणजे जेणेकरून एक दोन तीन वर्षामध्ये हे एक झाडाचं रूप येतं आणि लगेच खाली सावलीसुद्धा, याच्या खाली गाडीसुद्धा लावता येते. म्हणजे ह्या पद्धतीचे आपण झाडं, त्यासाठी आपल्याकडं स्वतःचं आपलं पाण्याचं टँकर आहे, पाणी घाडायला लोकं आहेत. पूर्ण उन्हाळ्यामध्ये आम्ही ते झाडं आम्ही दोन वर्ष झाड लावल्यानंतर दोन वर्ष त्याला पाणी घालतो आणि ते जगवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करतो. आणि ह्या दरवर्षी झाडाचं वृक्षारोपण करीत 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 आता ह्या पूर्ण परिसर एक हरित झालेला आहे, सगळा हिरवागार झालेला आहे. आणि इथून पुढच्या सुद्धा काळात आपल्याला ह्या पद्धतीनेच वृक्षारोपण करीत राहायचं आहे आणि सर्व नगरकरांनी सुद्धा वृक्षारोपण करावं. आणि लोक आपण जे दिवसभर आपण श्वास घेतो हे वृक्षच आपल्याला देत असतात. पण आयुष्यामध्ये आपण झाड लावित नाही एक, आणि मेल्यानंतर जाळण्याकरता आपण एक झाड घेऊन जातो, हे तुझं सत्य आहे. त्यासाठी आपण आपल्या जगत असताना आपल्याला दोन झाडं लागत असतात. दिवसभरात आपण जगतो, त्या दोन झाडं जेवढं ऑक्सिजन येतं तेवढं आपल्याला दिवसभर आम्ही ते फुकट घेतो सुद्धा आपण निसर्गाकडून. तर आपल्याला सुद्धा निसर्गाला काहीतरी देणं लागतंय आणि हे निसर्ग टिकवायचा असेल तर वृक्षारोपण सगळ्यांनी करावं असं मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.